CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रनाग हायस्कूल आजनगावचे महावाचन स्पर्धेत द्वितीय क्रमांकासह यश. महाराष्ट्र शासन शिक्षण विभागाने महावाचन उत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन केले होते. महाराष्ट्रातील संपूर्ण शाळेत हा उपक्रम राबवण्यात आला. माध्यमिक स्तरावर प्रनाग हायस्कूल आजनगावच्या वर्ग नववीची विद्यार्थिनी कुमारी शिवानी माधवजी हटवार ही तालुक्यातून द्वितीय क्रमांक घेऊन सत्कारास पात्र ठरली. या प्रसंगी तिचा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नागपूरच्या वतीने जिल्हा परिषद कन्या शाळा सदर नागपूर येथे माननीय शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, केंद्र प्रमुख इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमाणपत्र, पुस्तकरूपी भेट देण्यात आले. सोबत मार्गदर्शक शिक्षक गुणरत्न गजभिये सर, केंद्र प्रमुख डॉक्टर शिल्पा सूर्यवंशी प्रामुख्याने उपस्थित होते. शिवानीने प्राप्त केलेल्या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक, अभिनंदन होत आहे. तिच्या यशाचे श्रेय आई वडील, सर्व गुरुजन, शाळेतील शिक्षकांना दिले आहे. मुख्याध्यापक बाबुलकर मॅडम, मार्गदर्शक गुणरत्न गजभिये सर, वर्ग शिक्षक खोब्रागडे सर, टांगले सर, गेडाम सर या सर्वांचा मोलाचा वाटा व सहकार्य आहे. शिवानीच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. CT India News साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.